नमस्कार, JAYATU JAYATU HINDU RASHTRAM या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपले हार्दिक स्वागत. बंधू भगिनींनो, आज आहे सोमवती अमावस्या आणि आजची ही सोमवारची म्हणजेच सोमवती अमावस्या खास आहे, कारण या दिवशी श्रीहरी श्री विष्णू आणि भोलेनाथ महादेव यांची कृपा प्राप्त करून घेण्यासाठी जणू एक पर्वणीच आहे. आजच्या दिवशी योग्य साधना केल्यास भोलेनाथाच्या कृपेने आपल्याला सुख समृद्धी लाभू शकते. आजची सोमवती अमावस्या ही 2024 वर्षातली शेवटची अमावस्या आहे. शास्त्रानुसार अमावस्या सोमवारी आली तर तिचे महत्त्व आणखीनच वाढते. या दिवशी भगवान शंकरांची पूजा करण्याची परंपरा आहे. धार्मिक मान्यतेनुसार सोमवती अमावस्येला पवित्र नद्यांमध्ये स्नान केल्याने पाप दूर होतात. त्यानंतर दान केल्याने पुण्य मिळते. सोमवती अमावस्येला तुम्ही जर दान दिले तर तुम्हाला तुमच्या पूर्वजांचा कृपा आशीर्वाद नक्कीच मिळतो आणि त्यांच्या कृपेने कुटुंबाची भरभराट होते. सोमवती अमावस्येला उपवास करून भगवान शंकरांची पूजा करण्याची परंपरा आहे. या शुभ दिवशी व्रतकथा, शिवचालिसाचेही पठण केले जाते. पूजा अर्चना झाल्यानंतर आरती केली जाते. सोमवती अमावस्येला व्रत आणि पूजा केल्याने तुमच्या मनोकामना पूर्ण होतील अशी भाविकांची धारणा आहे. सोमवती अमावस्येच्या दिवशी उपवास करून भगवान शिव आणि माता पार्वतीची पूजा केल्याने शुभफल प्राप्त होते आणि यासोबतच घरात सुख, समृद्धी आणि शांतता राहते. याशिवाय अमावस्येला पितरांना पिंडदान आणि तर्पण केल्याने पितृदोषापासूनही मुक्ती मिळते. यावेळी अमावस्या सोमवारी येत असल्याने त्याचे महत्त्व 100 पटीने वाढले आहे. या दिवशी श्री हरिविष्णू आणि देवाधिदेव महादेवांची पूजा केल्यास विशेष फळ मिळते. अमावस्येला स्नान, उपवास आणि श्राद्धाला विशेष महत्त्व आहे. भगवान शिव, श्री विष्णू आणि पिंपळाच्या झाडाच्या उपासनेचे वर्णन शास्त्रात अतिशय फलदायी असे करण्यात आले आहे. एखाद्या विशिष्ट मनोकामनापूर्तीसाठी पिंपळाच्या झाडाच्या मुळाशी जल अर्पण केल्यानंतर 108 प्रदक्षिणा करावी. आणि हीच आहे ती प्रभावी साधना, प्रभावी सेवा, ज्यामुळे आपल्या मनातील मनोकामना पूर्तीसाठी नक्कीच फायदेशीर ठरते. पिंपळाच्या झाडाचे मूळ हे भगवान विष्णूंचे निवासस्थान मानले जाते. त्यामुळे असे मानले जाते की या दिवशी भगवान विष्णू पिंपळाच्या झाडाच्या मुळाशी निवास करतात, म्हणून या दिवशी पिंपळाच्या झाडाच्या मुळाची पूजा केली जाते आणि ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करून पिंपळाची प्रदक्षिणा करावी. असे केल्याने पितरांच्या आत्म्याला शांती मिळते आणि आपल्या कुटुंबात सुख, समृद्धी व भरभराटी नक्कीच नांदते. बंधू भगिनींनो, या सोमवती अमावस्येला करा ही प्रभावी सेवा आणि आपले आयुष्य आनंदमय बनवा. ओम नमो भगवते वासुदेवाय.